Avchitwadi.
सलामे इश्क मेरी जान जरा कबूल कर लो, तुम हमसे प्यार करने की जरा सी भूल कर लो, मेरा दिल बेचैन है हम सफर के लिए, मेरा दिल बेचैन है हम सफर के लिए.
मेरा दिल बेचैन.
हो. श्याम सुंदर जालिंदर,
काय अण्णा, काय बेचैनी चालली अण्णा.
तुम्ही लय टाइम आउट टपकता भाऊ.
ए पण काही म्हणा.
आवाज काय नाद नाही करायचा आवाज याच्या बाबतीत हो.
हा हा हा. अण्णा परत एकदा.
परत
हा
हे नाही यार, काय होतं माहिती का, कधी कधी ना खरं सांगू का तुम्हाला पोराव, माझ्या तरुणपणी मला एक नटी आवडायची राव,
हा. कोण कोण सांग सांगा.
रेखा. रेखा माहिती?
हा
रेखा मला एवढी आवडायची ना, तिचे सिनेमा, तिचे तुला माहिती का, सायकलीव जाऊन मी नगरला सिनेमा थिएटरला जाऊन सिनेमा पाहून परत घरी आलेलो सायकलीव.
हा का?
आणि फक्त रेखाचे सिनेमा 3-3 4-4 वेळा.
हे खरं आहे बरं का. म्हणजे पहिलं काय आहे ना, असं वेळच असायचं. मिथुनदा म्हणलं का मिथुनदास त्याच्यासारखीच हेअरस्टाईल करणार लोक, पिक्चर सोडणार नाही बघितल्याशिवाय. असं अमिताभ बच्चनचं तसंच एकदम अशी लोकांना येडच लागत येडे.
होय होय श्याम्या अण्णा, रेखासून बच्चनचं काय लपड होतं का काय?
बिलिंदर जालिंदर बिलिंदर असं नाही बोलायचं.
लागलं काय असलं होतं
तू काय कर माहिती का,
लपडा शब्द चांगला नाही वाटत असं
मग.
सिलसिला नावाचा सिनेमा बघ, मग तुला कळन जयाबाई आल्या आणि काय लोचा झालाय ते चर्चा नको काढू दे. काय गाडीत राहू हे
तसं तसं पण ते जाऊ दे.
असं.
मी काय म्हणतो अण्णा, पण रेखा खरंच रेखा अजूनही पाहो तुम्ही.
आता पिक्चर लागले तर म्हातारे माणसं टाईट होते, फेटे फेटे टोप्या बिप्या लगेच बघत.
जालू जालू तुम्हाला खोटं वाटून मी रेखाला भेटायसाठी थेट मुंबईला गेलो.
हा
काय
मुंबईला गेलो आणि तिचा बंगला शोधला. बंगल्या बाहेर 2 दिवस आणि 2 रात्री वडापावर बसून राहिलो. रेखा तर नाही भेटली होती, दुसरे कपडे घातलेले आले, टोपीवाले, दांडक्यावाले, 2-3 दांडके टाकले, पळून आलो.
हा
पण जीव अजूनही माझा रेखा आहे. म्हातारा झालो तरी असं वाटतं रेखाला कवा तरी पाहणार आहे राव मी.
100% दिसतंय तुमच्या चेहऱ्यावर अण्णा.
म्हणजे तुम्हाला अजूनही बी इच्छा आहे रेखाला भेटायची?
मग
अरे लय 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 आवडते हो.
आयला बोलास आणि फुलास ना मग अण्णा.
काय
काय
म्हणजे तुम्हाला माहित नाही काय?
नाही बा,
अहो रेखा येणार ना आपल्या आईला नगरमध्ये.
नगरला रेखा नटी
हा काहीतरी हो इव्हेंट आहे काहीतरी, त्यामुळे ती येणार आहे तिथं. आणि तिचे ना दोन परफॉर्मन्स सुद्धा होणार आहेत तिथं.
या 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 या
पण ते आता आता काय शक्य आहे अण्णाला ह्या वयामध्ये?
नाही आता नाही येणार ते, आता नाही त्यांना ती कार्यक्रम म्हातारपणी.
ए नाही नाही नाही, बघायचं बघायचं काहीतरी करून येणार रेखाला बघायचंच. तुला सांगू का, त्याशिवाय मी शेवटचा श्वास घेणार नाही, डोळे मिटवणार नाही तिच्या.
तिच्या आई राव. मी अण्णा मी काय करतो माहिती का, तुम्ही डोळे मिटवणारच नाही ना, एक मस्त पैकी ना रेखाचा जुना फोटो प्रेम करून आणतो अण्णाला आणि दाखवतो.
बघा काय.
हा,
हा मग डोळे.
आहे का नाही?
म्हणजे बामिनी घेऊन दे, फुकणी आणून दे मला. बघ असं नाही, खरंच पाहिजे तुम्ही माझी चेष्टा नाही, माझ्या
नाही हो
नाही नाही, श्यामेने पाहिले भाऊ मग.
भावनाशी खेळू नका बरं का तुम्ही दोघं, तसे डांबरट आहे तुम्ही.
बरं जा, तुम्हाला खोटं वाटतं का? तुम्हाला लगेच दाखवतो ना मी.
हा, दाखव दाखव.
व्हॉट्सअपला मेसेज आला म्हणून तुम्हाला म्हणलं मी.
नाही नाही, मग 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 असं ना असं ना असं ना असं खरं रे, माझ्या भावनाशी खेळू नका बरं.
आपला आईला नगर आहे ना, त्याच्यावर यांनी कमेंट पाठव. हे पा उल्लू अल्लू या पा पा काय फोटो आहे रेखाचा आज मी पहा त्या पोस्टरवर.
बघ आहे ना अण्णा.
हा पण अण्णा याला तिकीट आहे हो, एंट्री फी 500 रुपये एकाला.
अण्णा.
किती? 500? 500 लय होते रे. अरे तमाशाला 100 रुपये तिकीट नाही राहू, एवढं 500 म्हणलो
अण्णा रेखा आहे ती.
मग
हा एवढे पिक्चर हिट केले तिने. तमाशा आपल्या लोकांचा असतो, त्याच्यामुळे ते कसं आहे बिचारे आपल्या लोकांच्या हिशोबाने पैसे आकारते.
नाही, पण ते 500 थोडे जास्त होते रे, 500 हिशोबाने
हा
हे पा
राव.
अण्णा.
तुमची इच्छा होती ना, अचानक ते मला दिसलं समोर म्हणून तुम्हाला सांगितलं.
हा
आता तुम्हाला जायचंय तर जा, भेटायचंय तर भेटा, नाही तर नका भेटू, चालू दे आपलं मग.
बेटा.
नानी ऐकन चले भाऊ. <laughs> मेरा दिल बेचैन है.
नानीला सांगू.
डांबरट.
ओ deputy, कशाला वर राडतो राहिले, राहू द्या ना खाली.
अरे हे खाली आहे ना, खाली लोकांना जाता त्याला लागते काही दिवस, गोंधळापर्यंत राहू दे हे असेच वर, गोंधळा दिवशी खाली सोडा हे.
बरोबर.
हा झालं, रात्री सगळ्या लावून झालेत ना?
हा, सारे लावून झाले.
त्या का आले.
deputy नमस्कार.
नमस्कार नमस्ते.
जगदंब जगदंब.
भारी काम झालं हो रात्री, तुम्ही बराच वेळ थांबले.
हे deputy रात्री 2:30 वाजले होते.
हा मग वाजू दे, पण सगळं काम झालं ना. आणि तुला सांगतो, आपल्या जगदंबा सांस्कृतिक मंडळाचे पोरं ज्या टायमाला काम आहे त्या टायमाला सगळे हजर राहणार आणि काम करणार.
काम हजर असते हजर.
तुला सांगतो, कालच्या कालच सगळ्या माळा लावून झाल्या.
हा हा मग
मग बघा ना,
आणि
चेक केले ना आम्ही, इतकं भारी दिसते रात्री तुम्हाला सांगतो, झाकपाक झाकपाक झाकपाक.
लय भारी क्लास.
हा हा ते तर आहेच.
अरे ह्याच वर्षी नाही, दरवर्षीच भारी दिसतं आणि पोरं झटून कामं करतेत, म्हणून एवढा आईचा गोंधळ चांगला पार पडतो.
ते चांगला चांगला.
आणि मंगळवारी आईचा गोंधळ आहे, तर मंगळवारी सगळ्यांनी जसे रात्री तुम्ही झटून राहिले ना, तसंच मंगळवारी दिवसभर पार गोंधळ पार पडोपर्यंत लोक जेवून जाईपर्यंत सगळं व्यवस्थित झालं पाहिजे.
हा मग काळजीच करू नका, आपले सगळे पोरं तयार आहेत. तुम्हाला सांगतो, आम्ही तर आहेतच धाडाडी नाही, पण पोरं सुद्धा सगळे तयार आहेत.
हा
का रे माऊली?
नाही, आहेत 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 आहेत,
हा, आहे ना,
हा बरं आता हे सगळं पार पडले, आता आम्ही जावं का आमच्या उद्योगाला?
चालतंय. तुम्ही जा, पण सोमवारी सकाळच्या पारी लवकर या.
मंगळवारी सकाळी, सोमवारी संध्याकाळी.
सॉरी, मंगळवारी सकाळी, सोमवारी संध्याकाळी या.
हा तुम्ही काळजीच करू नका, येऊ का?
चालते. मला रात्री जागल्यामुळं मला बोलायचं झालं.
हा ना तसंच झालंय.
झोपा.
बरं मी काय म्हणतोय, तू आता काय कर, पलीकडच्या त्या मागच्या माळा राहील ना त्या चेक करून घे आणि ये घरी.
हा.
मी बी जातो आता घरी.
बरं.
हो चल.
हा.
चाल्या लईच अंकन कन कर देवा पडाव का काय रे रात
हा? पड साधा कादा झोपतोच ढेरी सुटायला लागली.
ए अरे तुम्हाला किती शोधलं रे, मी सकाळपासून शोधितोय राव दोघांना.
का?
तुम्ही लय भोकुड काय उगाच मी म्हणलं आता कसं आहे, तुम्ही दिला गोविंदा घालून माझ्या डोक्यात कुंभा घालून आणि आता झाले बाजूला, सकाळपासून मी शोधितोय राव.
काय जा काय काय साठी?
अरे माझी आवडती नटी
हा तो विषय होय
आयो
आणि
अण्णा, आमच्या डोक्यात सध्या आपल्या आईचा कार्यक्रम नाही होय, ते
हा देवीचा.
अरे ते
डोक्यात रातभर आम्ही 2:30 वाजता तिथं होतो, सकाळी उशिरा उठलो आणि इथं आलो आता एवढ्यात.
मग
तरी एक काम करा, तुम्ही तुमचा कार्यक्रम चालू ठेवा, पण एक विनंती राव माझी चालू.
ते विनंती काय तुमचा हक्क आहे आम्हाला काय सांगायचं त्याला काय.
मग हा
ती किती तिकीट आहे म्हणले?
500
चला एक काम करणार आहो, एक तिकीट माझ्यासाठी काढून आणि मी नगरला कसा पण जाईन भाऊ, पण एवढे माझ्यासाठी मेहरबानी करा.
काय
त्याला तुम्हाला आहे ना दोघांना दोन दोन तीन तीन पोरं होऊन देऊ, आशीर्वाद देऊन टाकतो अगोदरच.
कुणाला?
अण्णा इथं आमचीच खायची पंचायत आहे, कुठं आशीर्वाद देता असा.
हा
नाही नाही, भलं करीन देऊ तुमचं.
पण मी काय म्हणतो अण्णा, म्हणजे बघा कार्यक्रम आपण सांगायचा आणि तुम्ही खुशाल एकटे जाणार होय पाहायला,
हा
अहो काय त्याला काय आता मग
आणि काय जवळ आहे का कार्यक्रम? रात्री उशीर आहे, उशीर रात्री संपन.
मी
एक काम करा, आम्हाला घेऊन जा सोबत, आम्ही तुम्हाला सोबत घेऊन जाऊ होय, आणि घेऊन येऊ जपून.
घेऊन येऊ जपून. मग तुम्ही काढायची तिकीट.
मग तुमचे तिकीट तुम्ही का मी
हा
अण्णा मग आता आमच्याकडे पैसे आहेत का?
अरे 500 रुपये तिकीट आहे तुमच्या दोघांचे, मला 1000 रुपयाला चंदन लागेल मला.
चंदन काय त्याच्यामध्ये?
हा
अण्णा रेखा भेटणार रेखा, आणि आम्ही होय, आणि आपण रेखा समोर अण्णाची अशी बडाई करू ना.
एवढ्या दिवसातून नाद नाही करायचं का? बडाई मी डायरेक्ट रेखाला सांगन, थेट पहिलीपासून तर थेट 60 वर्ष झाले तुझे फॅन आहेत.
हा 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 भेटायला सुद्धा आलती
<laughs> मग
म्हणजे तुमच्या दोघांचे तिकीट मी काढायचेच, 1000
मुंबईला थेट.
मग काढावं लागते.
रुपये घालायचे जास्त होते रे.
अण्णा मग जायचं कसं?
मी माझे हे काढा तुम्ही, मी तुमचा जायचा खर्च करीन, जेवणाचा करीन भाऊ, तुम्ही तुमचे काढा भावड्या.
नाही अण्णा पहा बा तुम्ही तुमचे जरा तुमचे पैसे,
नाही मग जा भाऊ तुम्ही तुमचं
बरं
आम्हाला काय होय.
तिकीट आणा काय.
भाऊ, यायला तुम्ही लय हट्टी आहेत. आता कसं आहे माहिती का, गरजवंताला म्हणतेच ना तसं नसते,
अण्णा आता रेखाला भेट
फक्त एका रेखाच्या जीवासाठी.
जीवासाठी
झालं.
हो
अण्णा
ATM मध्ये गेले आणि पैसे काढून आणले भाऊ अण्णांनी कडक.
कडक कडक नोट. अण्णा ह्या पहा आता तयार राहायचं, संध्याकाळचा कार्यक्रम आहे. हा मस्त कपडे बिपडे फेटा बिटा एकदम.
ठीक 7 वाजता
हा आणि मग जाऊ बरोबर आपण, बरं का?
कडक.
हा? आम्ही आता तिकडाची सोय करतो.
तुम्ही तिकीट काढून या.
हा तयार राहा आपण.
हा चाल.
चला रेखाला भेटणार आता आपण बी.
पोरांनी लय उशीर लावला गाड्या, यांच्या भरोशावर नाही बसून चालत, आपणच शोधू त्यांना.
जालू, ए पर्या जालिंदर, रुपा, हे
का हो अण्णा, कस काय आलं तुम्ही इकडं?
कार बी त्या याला पाहतो जालिंदरला, कुठं आहे का घरात येतो?
ते माणूस कधी घरात असतो का?
कुठं गायब झालाय?
अहो सकाळपासून कुठे गेलं काय माहिती.
मी पण गावात ह्या दोन्ही आळ्याला चक्कर मारली, तिकडून नाही पाहिलं, मंदिराकडं नाही, कुठं गेला काय तुला सांगून नाही गेला?
अहो ते पिंपळाचं पान ते म्हणतात ना काय ते म्हणे, मला बी सुचना ते.
12 पिपळाचा मुंजा आला तो आहे, आहे भो लगरीच आहे.
हा तसलं बघा.
तुला आता कसं काय सांगणार, पण घरात नाही ना तो, सांगून नाही गेला ना.
घरात नाही. पहाटे 5 वाजता उठून डबा केलाय, नाश्ता खाऊ घातलाय. 5 म्हणले मी कामाला चाललोय. अजून माणूस कुठे काय आहे मला पत्त्या सुद्धा नाही, फोन सुद्धा केला नाही.
<laughs> असंच आहे भाऊ, तू तू नशीब तू जालिंदर. हे जाऊ का? हा शोधतो मी त्याला.
बर बर, चहा पिऊन.
नाही नको बाळा, मला त्याला शोधायचंय.
बर बर राहू. काय करतो हे मानव देव जाणे.
श्यामा, श्याम सुंदर, ए श्यामू, कुलूप हे कुठं गेला काय? सकाळपासून शोधितोय बघ घराला कुलूप कुठं सापडायचा यो. हे परी Sugandha, अरे तू बाहेर होती होय.
काय अण्णा इकडं? अहो कपडे सुकवत घालत होते, ऊन पडलं म्हटलं आज. काय म्हणता बोला ना.
अरे काय झालं माहिती, ते दोन उंडगे सकाळपासून त्या दोन पोळांना शोधितोय, ते नगिने दोन श्याम्या आणि ते जे आल्या.
कोण? अरे देवा, तुम्ही बी कोणाला शोधू राहिले? ती गेले असेल कुठेतरी जाऊन बसले असेल शेताबितावर.
तुया कोणाला तो पाहिले का?
नाही नाही, मी बघितले नाही. पण अण्णा काय काम आहे हो एवढं?
अरे कामाचं जाऊ दे बाबा, तुला नंतर सांगेल मी निवांत कामाचं.
अहो पण अण्णा सांगा ना.
किरकोळ आहे, तू नको काळजी करू. पण मला आता त्यांना शोधायला कुठं शोधू रे आता, त्यांना गावात लय शोधलं भाऊ.
अहो ते त्यांच्या शेतावर ते नाही का प्यायला बसते, तिकडे तिकडे जाऊन बसले असं. पण मला सांगा अण्णा, एवढं काय अर्जंट काम आहे पण तुम्हाला बर शोधायला एवढं?
ऐक ना बाळा, लेकरा थोडं किरकोळ आहे ते, निवांत आहे, तुला सांगेल मी नंतर, एवढं महत्वाचं नाही. जाऊ का मी पाहतो त्यांना.
हा जा. काय काम असेल अण्णाच?
ते नामदेव, अरे deputy काय चाललंय? काय
काय नाही, चार्जिंगला लावली गाडी, इलेक्ट्रॉनिक.
काय बाहेर जायची तयारी चालली काय नु काहीतरी?
हा जरा जायचं थोडं बाहेर.
आणि नगरला जाणार आहे काय?
नगरला नाही, इकडे चाललोय आत्याकडं. तुरपा आत्या नाही का, ते जरा दुखत आहे तिचं, मग तिच्याकडे जाऊन येऊ.
हां, मला वाटलं काय नगरला काम काय, कुठं पट्टी कांद्याची, कुठं काय किराणा, काय कपडे,
नाही नाही, आता पट्टी का ऑनलाईन टाकून देते ते फक्त.
हाफिसचं काय काम असलं?
नाही नाही, ग्रामपंचायतचं नाही का? का हो?
नगरला काही कामच नाही का?
नगरला काही काम नाही अण्णा.
काय झालं माहिती का, काहीतरी कार्यक्रम आहे, नटनटी कोणतरी येणार आहे म्हणले मोठा, तेव्हा म्हणलं ते माझ्या मनात आलं.
नगरला नटनटी येणार आहे?
हा मी ऐकलं राव ते श्याम आणि त्यांच्याकडून, म्हणलं तू जाणार असला तर मग जावा तुझ्या बरोबर लटकून.
नाही नाही, मला पण नाही माहित अण्णा, मला तर तसं जागलं नसतं नटनटी यायचं म्हणलं तर.
म्हणजे नगर हा विषय नाहीच का डोक्यात?
नगरचं नाही, मला ते थोरपात्याकडे जायचं आज, बाकी दुसरं काय नाही.
मला वाटलं दोन चार काही निघालं.
काय आणायचं का?
नाही आणायचं नाही, मला यायचं होतं.
आणायचं नाही, नाही तर मग येताना फाट्यावरून घेऊन येतो काय आणायचं असलं तर.
नाही आणायचं नाही काय, मग नगर नाही ना, जाऊ जाऊ का?
नगर नाही, नगर नाही. हा चल.
deputy, अरे ते एक बोलायचं राहिलंच गाड्या.
हो अण्णा, हो.
ते दोन नगिने पाहिले का श्याम्यान ज्याला?
त्यांचा काय भरोसा आहे अण्णा, सकाळ सकाळ नाही आले पण माझ्याकडे आज दिवसभर दिसलं नाहीत मला.
आणि ते लंगरी दोन भंगरी सकाळपासून शोधितोय, कुठं दिसणार राव गावात.
नाही नाही, ते त्यांचं काम असलं कडेच माझ्याकडे येते, माझ्या कामासाठी नाही येणार ती.
नाही पाहिले कुठं शोधा बाबा, मी त्यांना शोधितोय.
अच्छा नाही नाही, मला नाही दिसले हो.
तू लोक श्याम्या ज्याल्या, अरे कुठं गेले हे दोघं? सकाळपासून टुकल्या पडले व पायाचे. कटाळा आला ज्याला यांच्याच नादी लागून. मला हे दोघं लंगरीच भेटा त्यात राव, वैताग आणला राव यांनी. हायला आता ती रेखा परत भेटन का? कार्यक्रम परत पाहायला भेटन का? यांच्या मी नादी लागलो. एक काम करू ना, मला काय माहित नाही का नगर माझा, मी माझ्या पद्धतीने जातो ना राव, तिच्या जे होईन ते होईन. आयला पण अण्णा तू निघाला कुठं? तिकीट नाही ना तुझ्याकडं. आता बस घरी जाऊन तोंड जोडीत मग बस करतो. डोक्याला वैताग आलाय.
देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए, आज फिर निगाहों में गुल खिले हुए, ये समा है आपकी निगाहों में, गर्मियां भी आज है समाओं में.
देखा एक ख्वाब.
लाज देत बघितलंय का? म्हातारं सकाळ धरून येते बामलीच्या होतो मला बघत. अण्णा
बरं झालं हे दोघं आणले, आता तरी तिकीट मिळन ह्या आशेवे मी.
काय तिकीट अण्णा, हे बामलीच्यांनी काय केलं, तुमची मजा घेतली. काय जी रेखा नगरला आली हा दोघांनी. हो यांनी माझ्याकडे आले, मला म्हणले अण्णाला आम्ही जरा थोडं बनितो, आणि मला बी सांगितलं तुम्ही अजिबात हे करायचं नाही म्हणले, मजा घ्यायची जरशी.
दोघं?
हा हे दोघंच म्हातारा ताळताळले बरं का हातात भाऊ.
हो अण्णा, हो.
अरे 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 शाप लागन मावा तुम्हाला शाप.
माझी आड्या नव्हती, श्याम्याची आड्या होती.
काय दोघं राव इतके बेकार, इतके सकाळपासून टंगडे तोडे पैसे दिले मी कोणत्या.
अरे अरे म्हातारा दमलं ना,
अरे इस्त्री केली या साजऱ्याला कवा करीत नाही बावळाटाहो.
नाणे खुश होईल ना आता कडक पाऊस.
हा.
काय ना आणि खुश होईल.
रे अरे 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 देवा.
अरे आराम करो, अण्णाचं आहे ना रेखावर पहिल्यापासून जीव आहे जरा, त्या पिक्चर पाहिल्यापासून, आणि मला कायम रेखाचं म्हणायचे मला.
deputy अहो तुम्ही यांच्यात सामील झाले का काय राहो?
अहो अण्णा थोडी गंमत केली, आम्हाला माहितीये.
अरे म्हातारे माझं ते 1,500 रुपये दिले तुम्ही यांना, पैसे कुठे माये?
पैसे
अरे 1,500 रुपये दिले ना तुम्हाला, 500.
काय माझ्याकडे दिले त्यांनी 1,500 रुपये, तुमचे 1,500 रुपये जाऊन देईन का मी? हा जर मी जर नसतो याच्या सामील तर ते 1,500 गेले असते.
बरं झालं भाऊ deputy, मग पैसे वाचले.
नाही हो अण्णा, आम्ही तुम्ही deputy कडे म्हणला आमच्या तोंडाचा भरोसा नाही, जातो ढाब्यावर.
पण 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 deputy एक बर का, मला रेखा आवडती हे यांना माहीत झालं आणि यांनी रेखाच्या नावाने मला जे पिळलंय तर मला तळतळाट लागल रे तुम्हाला, तळतळाट लागल.
नाही हो अण्णा, अण्णा तुम्हाला आहे ना 100% रेखाला भेटायला नेऊ आपण. deputy च्या म्हशी आणायला जातो ना मुंबईला, तेव्हा यांना घेऊन जाऊ deputy.
आमचं ठरलंय.
रेखा नावाची म्हैस नाही आणायची.
नाही नाही हो अण्णा,
नाही हो.
हे मला खरंच भेटावचाल का तुम्ही?
अण्णा तुम्हाला सांगतो, आपण म्हशीला पुढच्या महिन्यात जाणार आहेत म्हैस आणायला बरं का. तर आपण काय करू, एक दिवस आधी जाऊ आणि आपण काय करू, रेखाच्या बंगल्या पुढं आज विचारू, भेटता आलं ते भेटू आणि त्यांचा कार्यक्रम बी असतो एक दोन,
हा.
बघा आनंद आयो.
त्या कार्यक्रमाला जाऊ. तुम्ही काळजी करू नका, ती जबाबदारी आमच्यावर लागली.
ए लकी,
हा नक्की तुम्हाला रेखाला भेटणार, माझी भेटणार.
तसं मी डोळे मिटायचो नाही रेखाला भेटल्याशिवाय.
चला.
पण तुम्ही बेकाराचे दोघं राव, ते deputy चांगला माणूस आहे हो.